Ladki Bahin Yojana E K Y C site जी आहे मित्रांनो, ती बंद झाली नाही, ती साईट सुरूच आहे. पण मित्रांनो, आपल्याला जे ई के वाय सी करताना जे टायमिंग आहे मित्रांनो, ते टायमिंग आपल्याला चेंज करायचं आहे. आणि ते जर टायमिंग आपण चेंज केलं तर आपली जी ई के वाय सी प्रक्रिया आहे मित्रांनो, ती फक्त आणि फक्त एका मिनिटामध्येच पूर्ण होईल. तर आता आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल की कोणत्या टाईमला ही ई के वाय सी करावी लागेल, तेव्हा कुठे आपली ई के वाय सी पूर्ण होईल. तर मित्रांनो, जे ई के वाय सी करण्याची प्रक्रिया आहे मित्रांनो, तुम्ही संध्याकाळी आणि दुपारी या टाईमला करू नका, कारण की या टाईमला जे आहे मित्रांनो, मोठ्या प्रमाणात जी साईटवर ट्रॅफिक असल्यामुळे ओ टी पी जात नाही आणि ओ टी पी जर गेला तर तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय होत नाही आणि ओ टी पी फेल म्हणून ऑप्शन येते मित्रांनो. तर तुम्हाला जर तुमची ई के वाय सी प्रक्रिया अवघ्या एका मिनिटामध्ये पूर्ण करायची असेल तर तुम्हाला नाही का सगळ्यात आधी जे सकाळी उठून सात वाजेच्या आतमध्ये तुम्हाला जी ई के वाय सी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. तुम्ही जर आठ वाजेच्या नंतर E K E K Y C प्रक्रिया पूर्ण करायला गेलात तर तुमचा जो ओ टी पी आहे मित्रांनो, तो ओ टी पी सेंड होणार नाही आणि ओ टी पी सेंड जरी झाला तरी तो व्हेरीफाय होणार नाही आणि ओ टी पी फेल म्हणून ऑप्शन येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर तुम्हाला सकाळी उठून सात वाजेच्या आतमध्ये तुम्हाला ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे.